नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nursing notes मध्ये आपले स्वागत आहे.
तर आज आपण प्रश्न दुसऱ्यामधला ब बघणार आहोत. फरक स्पष्ट करा. प्रश्न आहे गर्भाशयाच्या बाहेर गर्भधारणा व द्राक्ष गर्भ. तर गर्भाशयाच्या बाहेर गर्भधारणालाच Ectopicpregnancy पण म्हणतात आणि द्राक्ष गर्भला molar pregnancy पण म्हणतात. असा हा तर पहिला पॉईंट बघूया. एक्टोपिक गर्भधारणा म्हणजे जेव्हा फलित अंडी गर्भाशयाच्या बाहेर रोपण केली जाते. तर ह्याच्यामध्ये तुम्ही हा पण पॉईंट ॲड करू शकतात. गर्भाशयाच्या बाहेर गर्भधारणेलाच Ectopicpregnancy असेही म्हणतात. हा पण पॉईंट तुम्ही ॲड करू शकता. तसंच सेम याच्यामध्ये पण मोलार गर्भधारणा तेव्हा होते जेव्हा गर्भ आणि प्लेसेंटेचा असमान विकास होतो. तर यामध्ये पण असं लिहू शकता की द्राक्ष गर्भलाच molar pregnancy असेही म्हणतात, किंवा जर molar pregnancy असं दिलं असेल तर यालाच द्राक्ष गर्भ असेही म्हणतात. असं पण पॉईंट तुम्ही ॲड करू शकता. ठीक आहे. दुसरं आहे, या गर्भधारणेमुळे योनीतून रक्तस्राव, ओटीपोटात किंवा खांद्यावर दुखणे व शौचालय वापरताना अस्वस्थ होऊ शकते. तर या गर्भधारणेदरम्यान असामान्य गर्भधारणेसारखेच लक्षणे असू शकतात, जसे की थकवा, मळमळ आणि स्तन दुखणे. तिसरा पॉईंट आहे, एक्टोपिक गर्भधारणा सामान्य अशा परिस्थितीमुळे होते ज्यामुळे अंडी फिलोपियन ट्यूबपासून मधून प्रवास करण्यापासून प्रतिबंधित करते, म्हणजे टाळते, जसे की जळजळ, डाग, टिश्यू किंवा फॅलोपियन ट्यूबला नुकसान. तर याचा तिसरा पॉईंट आहे, द्राक्ष गर्भधारणा अंडी असमानपणे फलित झाल्यामुळे होते, जसे की जेव्हा एक किंवा दोन शुक्राणू अंड्याचे फलित करतात. चौथा पॉईंट बघूया. एक्टोपिक गर्भधारणा प्रत्येक 1000 गर्भधारणेपैकी सुमारे 20 गर्भधारणेमध्ये होते. तर मोलार गर्भधारणा ही 500 ते 1000 गर्भधारणेपैकी एकमध्ये आढळते. एक्टोपिक गर्भधारणेच्या उपचारामध्ये गर्भधारणेच्या प्रकारावर अवलंबून शस्त्रक्रिया समाविष्ट असू शकते. तर मोलार गर्भधारणेच्या उपचारामध्ये सामान्यतः गर्भाशयातून असामान्य ऊतक म्हणजे टिश्यू काढून टाकण्यासाठी शस्त्रक्रिया केली जाते. तर हे झाले आहेत 5 पॉईंट, प्रत्येकी 5 5 5 5 पॉईंट, आणि मी सांगितल्याप्रमाणे हे पहिला पहिला पॉईंट तुम्ही ॲड करू शकता, असे 6 पॉईंट होऊन जातात. ठीक आहे. तर या तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका, कारण मी इतक्या मेहनतीने तुमच्यासाठी सर्व नोट्स शोधून शोधून घेऊन येते आणि मला हवा तसा रिस्पॉन्स मिळत नाही आहे. तरी तुम्ही मला सपोर्ट करावा, म्हणजे मी पुढील व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर घेऊन येईन. Thank you.